पगाराचे नियम आता बदलणार. ओव्हरटाईमवर आता दुप्पट मोबदला. महिलांना रात्रीच्या वेळी कामाची कायदेशीर परवानगी आणि सर्वात मोठं, फक्त एक वर्ष नोकरीनंतर ग्रॅज्युएटी मिळणार. होय, भारतात 21 नोव्हेंबरपासून नवा कामगार कायदा अंमलात आला असून अंदाजे 40 कोटी कामगारांच्या जीवनावर त्याचा थेट परिणाम होणार आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत हे नवे कामगार कायदे नक्की आहेत तरी काय, जुने कायदे कसे बदलले, कर्मचारी, कॉन्ट्रॅक्ट वर्कर्स, गिग वर्कर आणि कंपन्यांवर याचा परिणाम कसा होणार, पगार सुरक्षा आणि ग्रॅज्युएटीबाबत नव्या कामगार कायद्यांमध्ये काय म्हटलंय याची संपूर्ण माहिती सोप्या भाषेत आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. भारताचे बहुतांश कामगार कायदे 1930 ते 1950च्या कालखंडातील होते. डिजिटल अर्थव्यवस्था, गिग वर्कर्स किंवा आधुनिक कामकाजाच्या पद्धतीशी त्यांचा मेळच नव्हता. म्हणूनच केंद्र सरकारने 29 जुने कायदे रद्द करून 4 नवे कामगार कायदे लागू केले आहेत. यात वेतन संहिता, सामाजिक सुरक्षा संहिता, औद्योगिक संबंध संहिता, व्यावसायिक सुरक्षा, कामाची स्थिती आणि आरोग्य संहिता. सरकारचा दावा आहे की हे कायदे कामगारांना सुरक्षा आणि उद्योगांना स्पष्ट नियम देण्यासोबतच अर्थव्यवस्थेला गती देतील. जुने कायदे अतिशय विखुरलेले, गुंतागुंतीचे आणि अनेक वेळा एकमेकांशी विसंगत होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गिग वर्कर, फ्रीलान्सर, ॲप आधारित डिलिव्हरी कर्मचारी, कॅब ड्रायव्हर, प्लॅटफॉर्म वर्कर्स या नव्या पिढीच्या कामगारांकडे कोणतीच कायदेशीर सुरक्षा नव्हती. नवीन संहिता ही कामगारांचे हक्क, त्यांची सुरक्षितता आणि उद्योगांची गरज यांच्यात संतुलन साधण्याचा प्रयत्न करतात. यातील पहिला मोठा बदल म्हणजे प्रत्येक कर्मचाऱ्याला नियुक्तीपत्र देणं आता बंधनकारक असेल. यामुळे नोकरीच्या सर्व अटी स्पष्ट होणार, मनमानी कपात किंवा गैरसमज टळतील. मासिक पगार वेळेवर देणं कायदेशीर बंधनकारक असेल. याशिवाय देशभरात एक समान किमान वेतनाची संकल्पना लागू होणार आहे. यामुळे कमी पगारावर काम करण्यास भाग पडणाऱ्या कामगारांना आता कायद्याचं संरक्षण मिळेल. नवीन कामगार संहितेचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग म्हणजे कामगारांचे आरोग्य आणि सुरक्षितता. 40 वर्षावरील प्रत्येक कर्मचाऱ्याची वर्षातून एकदा मोफत आरोग्य तपासणी अनिवार्य असेल. कॉन्ट्रॅक्टवरील कामगारांनाही आरोग्य सुविधांचा तोच अधिकार असेल. खाणकाम, रसायन उद्योग, बांधकाम यासारख्या धोकादायक क्षेत्रांसाठी कठोर सुरक्षा मानकं असतील. सुरक्षा उपकरणे, सुरक्षित कार्यपरिसर, संरक्षक साधनांची उपलब्धता ही सर्व कंपनीची कायदेशीर जबाबदारी असणार आहे. संपूर्ण कामगार वर्गाच्या आरोग्य सुरक्षेत हा बदल एक मोठं पाऊल मानला जातोय. कामगारांसाठी सर्वात मोठा आणि थेट फायदा देणारा बदल म्हणजे ग्रॅज्युएटीचा नियम.
आतापर्यंत एका कंपनीत सलग 5 वर्ष काम केल्यावरच ग्रॅच्युईटी मिळायची, पण आता नव्या कामगार संहितेनुसार फक्त 1 वर्ष नोकरी पूर्ण केली तरी कर्मचाऱ्याला ग्रॅच्युईटी कायदेशीर हक्क मिळणार आहेत. त्यामुळे वारंवार नोकरी बदलणाऱ्या तरुणांना मोठा फायदा मिळेल. आधुनिक नोकरीत लोक प्रोजेक्टनुसार किंवा कमी कालावधीच्या करारावर काम करतात. आता त्यांचा हक्क वाया जाणार नाही. प्रोजेक्ट आधारित करारावर किंवा फ्रीलान्स मॉडेलवर काम करणाऱ्या कामगारांना अधिक सुरक्षितता मिळणार आहे. पूर्वी या क्षेत्रातील कामगारांना कायमस्वरूपी सुविधांचा लाभ मिळत नव्हता. पगारापलीकडे मिळणारा हा कामगारांचा हक्क त्याच्या आर्थिक स्थैर्यासाठी महत्त्वाचा आधार ठरणार आहे. सरकारच्या मते हा निर्णय भारतातील लाखो कामगारांची फायनान्शियल सिक्युरिटी वाढवणार आहे. महिला कामगारांसाठीही अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. महिलांना रात्री 7 ते सकाळी 6 या वेळेत काम करता येईल, परंतु सुरक्षा व्यवस्थेची जबाबदारी पूर्णपणे कंपनीची असेल. महिलांना समान कामासाठी समान वेतन मिळणार आहे. ट्रान्सजेंडर कर्मचाऱ्यांनाही समान हक्क आणि सुरक्षा नव्या कायद्यात आहे. यामुळे महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढण्याची अपेक्षा आहे. Zomato, Swiggy, Uber, Ola, Amazon delivery या संपूर्ण प्लॅटफॉर्म इकॉनॉमीमध्ये काम करणाऱ्या लाखो कामगारांना पहिल्यांदाच अधिकृत कायदेशीर ओळख मिळाली आहे. नव्या संहितेनुसार गिग वर्करसाठी काही महत्त्वाचे हक्क निश्चित करण्यात आले आहेत. गिग वर्कर हा स्वतंत्र कायदेशीर कामगार वर्ग म्हणून मान्य करण्यात आला आहे. म्हणजे आता त्यांना अनौपचारिक कामगार म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही. भविष्य निर्वाह निधी, विमा आणि पेन्शनचं संरक्षण त्यांना मिळेल. यापूर्वी या सुविधांपासून हे कामगार पूर्णतः वंचित होते. कंपन्यांनी त्यांच्या एकूण उत्पन्नातून ठराविक टक्केवारी सोशल सिक्युरिटी फंडमध्ये जमा करणं अनिवार्य आहे. हा निधी थेट गिग वर्कर्सच्या सुरक्षेसाठी वापरला जाणार आहे. प्रत्येक कामगाराचे लाभार्थी खाते युनिव्हर्सल अकाउंट नंबरशी जोडले जाईल. त्यामुळे नोकरी किंवा राज्य बदललं तरी हक्क टिकून राहतील. देशातील कोणत्याही राज्यात काम केलं तरी लाभांमध्ये खंड पडणार नाही. कामगारांची ओळख, सुविधा आणि सुरक्षा अखंड राहील. हे बदल भारतातील गिग इकॉनॉमीसाठी खरोखरच ऐतिहासिक मानले जात आहेत. भारतामधील कामगारांची सर्वात मोठी तक्रार म्हणजे ओव्हरटाईमचा योग्य मोबदला मिळत नाही. नवीन कामगार संहितेनुसार ओव्हरटाईम केलेल्या प्रत्येक तासासाठी वेतन दुप्पट दराने दिलं जाईल. ही कंपनीसाठी इच्छा नाही, हा कायद्याने बंधनकारक नियम आहे. म्हणजे कामगाराला दिलेल्या अतिरिक्त वेळेचं मूल्य आता योग्य दराने मिळेल. कॉन्ट्रॅक्ट कामगारांसाठी आधी कोणतेही ठोस स्पष्ट कायदे नव्हते. आता मात्र कॉन्ट्रॅक्ट वर्कर्सनाही पूर्ण सामाजिक सुरक्षा संरक्षण मिळणार आहे. किमान वेतन हमीपूर्वक लागू होणार. स्थलांतरित कामगारांना सामाजिक सुरक्षेच्या कक्षेत आणलं जाईल.
यामुळे पहिल्यांदाच या कामगारांना स्थिरता, सुरक्षा आणि कायदेशीर हक्क मिळणार आहे. उद्योगांसाठीही नव्या संहितेमध्ये मोठ्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. अनेक कागदपत्रांच्या ऐवजी एक सिंगल रिटर्न असेल. निरीक्षक आता दंड करण्याऐवजी मार्गदर्शन करतील. वाद सोडवण्यासाठी 2 सदस्यीय न्यायाधिकरण स्थापन केलं जाईल. सरकारचं म्हणणं आहे की या बदलामुळे उद्योग, गुंतवणूक आणि रोजगार निर्मितीला वेग मिळेल. आता या नव्या कामगार कायद्याचे फायदे काय मिळणार आहेत? तर 40 कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षा मिळेल, महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग वाढेल, गिग इकॉनॉमीला कायदेशीर मान्यता मिळाली आहे, आरोग्य सुरक्षा आणि पगार यामध्ये स्पष्टता आली आहे, ग्रॅज्युएटीचा त्वरित लाभ मिळणार आहे, उद्योगांसाठी प्रक्रियेची सोपी रचना करण्यात आली आहे. थोडक्यात काय तर नवीन कामगार संहितेमुळे भारतातील कामगारांच्या जीवनात मोठा बदल घडू शकतो. पगार, सुरक्षा, ग्रॅज्युएटी, सामाजिक संरक्षण आणि गिग वर्कर्स सर्वांवर थेट परिणाम होणार आहे. सरकारने हे मोठं आणि महत्त्वाचं पाऊल उचललंय आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कायद्यांमुळे लाखो कामगारांना प्रत्यक्ष फायदा होईल, त्यांच्या रोजच्या जीवनात सुधारणा दिसेल हीच अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.